डॉक्टर पार्थसारथी शुक्ल यांच्या रामदासपेठ बिर्ला रोड टिळक पार्क नजीकच्या शुक्ला स्माईल सुपर स्पेशालिटी निओनेटल अँड पेडियाट्रिक युनिट आणि शुक्ला ॲडव्हान्स वंध्यत्व अँड टेस्ट ट्यूब बेबी सेंटरचे उद्घाटन केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण व आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांच्या शुभ हस्ते झाले. यावेळी शुक्ल यांचे पारिवारिक संबंध असलेले न्यायमूर्ती अतुल चांदूरकर यांची देखील उपस्थिती यावेळी होती. रामदास बिर्ला रोड टिळक पार्क नजीकच्या शुक्ला स्माईल सुपर स्पेशालिटी निओनेटल अँड पेडियाट्रिक युनिट आणि शुक्ला ॲडव्हान्स वंध्यत्व अँड टेस्ट ट्यूब बेबी सेंटरचे उद्घाटन केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण व आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांच्या शुभ हस्ते झाले. या उद्घाटन प्रसंगी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अतुल एस चांदूरकर, अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे, राष्ट्रवादी काँग्रेसचे महानगर अध्यक्ष विजय देशमुख आदींची उपस्थिती होती. डॉक्टर पार्थसारथी मुकुंद शुक्ल, डॉक्टर अमर्त्य शुक्ल, डॉक्टर दीपाली पार्थसारथी शुक्ल आणि उर्वी शुक्ल यांच्या या नव्या हॉस्पिटलचे उद्घाटन आज झाले. या केंद्रात बालरोग आणि नवजात शिशु विभागामध्ये डॉक्टर निखिल महाजन, डॉक्टर पार्थसारथी शुक्ल, डॉक्टर निलेश साधवानी, डॉक्टर राजेश खंडेलवाल, डॉक्टर सागर शर्मा, डॉक्टर समता खाडे, डॉक्टर इरफान शेख, डॉक्टर गणेश भाटकर, डॉक्टर राजेश्वरी खेतान, डॉक्टर सुमित लामगे, डॉक्टर अक्षय रेखाटे आणि डॉक्टर अविनाश पाटील हे सेवा देतील. स्त्रीरोग आणि टेस्ट ट्यूब बेबी विभागामध्ये डॉक्टर दीपाली शुक्ला, डॉक्टर सुषमा देशमुख, डॉक्टर गीतांजली बादलानी, डॉक्टर शिल्पा कुलकर्णी, डॉक्टर सुषमा वक्ते, डॉक्टर मयुरी महाजन, श्रीमती सपना वितकरे, डॉक्टर कल्याणी पारदकर, डॉक्टर नैना तेलकर, डॉक्टर शारयू मानकर आणि श्रीमती अनुराधा सोनटक्के हे उपलब्ध असतील. बालविकास केंद्र विभागात डॉक्टर संकेत वखारिया, डॉक्टर श्रीकृष्ण गावंडे, डॉक्टर निखत अली तमन्ना, डॉक्टर कस्तुरी पावडे, डॉक्टर यज्ञेश दांडेले आणि प्राची अकोटकर यांचा समावेश आहे.
व डॉक्टर दीपाली पार्थसारथी शुक्ला यांचे मनापासून अभिनंदन करतो. पहिल्या पिढीत डॉक्टर गोपाल शुक्लांनी वैद्यकीय क्षेत्रात पदार्पण केले व थोड्याच काळात अकोला जिल्ह्यात नावलौकिक मिळवलं. त्यानंतर डॉक्टर पार्थसारथी, तदनंतर डॉक्टर मुकुंद शुक्ल, म्हणजेच बाबांनी अपार मेहनतीने व आपल्या वैद्यकीय कौशल्याने अजून नावलौकिक मिळवलं. आज चौथी पिढी म्हणजे डॉक्टर पार्थसारथी व डॉक्टर दीपाली हे या वैद्यकीय क्षेत्रात हा वारसा पुढे नेत आहे. या भव्य तसेच सुसज्ज हॉस्पिटलच्या रूपाने वैद्यकीय क्षेत्रात त्यांना अजून चांगले योगदान करता येईल याची मला खात्री आहे. तसेच इथे येणाऱ्या रुग्णांना दर्जेदार तसेच उत्तम वैद्यकीय सेवा मिळेल याची सुद्धा खात्री आहे. या प्रसंगी आमच्या संपूर्ण कुटुंबातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
सर्व डॉक्टर मंडळींना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
की त्यांच्या हातून रुग्णांची अतोरात अशी चांगल्या प्रकारची सेवा घडत राहो आणि रुग्णांना सुद्धा त्यांच्या सेवेचा लाभ मिळत राहो, अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आज या डॉक्टर डेच्या निमित्तानं शुक्ला स्माईल सुपर स्पेशालिटी निओनेटल तथा पिडियाट्रिक युनिटसोबतच शुक्ला ॲडव्हान्स इनफर्टिलिटी टेस्ट ट्यूब सेंटरचं सुद्धा या ठिकाणी रितसर उद्घाटन संपन्न होत आहे.
मंडळी, माझ्या माता भगिनी, आपल्याला कदाचित माहीत नसेल, परंतु मंत्री साहेब हे मंत्री नंतर आहेत, परंतु आपल्या अकोला लोकसभेमध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये वसारी, शिरपूरच्या बाजूला एक वसारी गाव आहे आणि तिथले आपले मंत्री साहेब ते त्यांचं मूळ गाव आहे. असे आपल्या लोकसभेचे त्यांना पालक म्हणायला हरकत नाही. आपल्या शेजारी जरी असले तरी संजू भाऊंचे त्यांचे संबंध जुने आहेत, मैत्री जुनी आहे आणि कायम मला
म्हणजे माझे आजोबा यांनी रुग्णसेवेचे रोपटे लावले. ते 1925 मध्ये MBBS MS JJ hospital, Mumbai येथून झाले होते. त्यांनी लावलेल्या रोपट्याचे आज डेरेदार वृक्षात परिवर्तन झाले आहे. शिवाभावे जीवसेवा हा मूलाधार मानून 1927 साली डॉक्टर पार्थसारथी शुक्ल म्हणजे माझे आजोबा यांनी रुग्णसेवेची सुरुवात केली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती संत गाडगे बाबा यांच्यावर उपचार करण्याचे भाग्यही त्यांना लाभले होते. त्यानंतर त्यांचे चिरंजीव म्हणजे माझे वडील डॉक्टर मुकुंदजी शुक्ल यांनी वडिलांच्या पायवाटेचे राजमार्गात रूपांतर केले.
आज इथे आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले डॉक्टर चौधरी सर, चौधरी मॅडम आणि सर्व सिनियर माझे कलिग्स, सर्व फ्रेंड्स, सगळ्यांचं मी स्वागत करते. आज या ठिकाणी श्री गणेशाच्या शुभाशीर्वादाने आणि माता रेणुका आणि गजानन महाराजांच्या साक्षीने पुन्हा एकदा शुक्ल हॉस्पिटल अकोलावासियांच्या सेवेसाठी नवीन वाटचाल करीत आहे, याचा मला अभिमान वाटतोय. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात, अशीच अवस्था असते काहीशी या अपत्यहीन दाम्पत्यांची, म्हणजे ज्यांना सहजासहजी मुलबाळ होत नाही आणि त्यांची अवस्था साधारण अशी.